तुमचं Annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण Annapurna kitchenमध्ये बघा काय करणार आहोत. तर इथे मी माझ्याकडे ही एकच एवढी मॅगी उरली होती, तर या मॅगीपासून करायचं काय, तर मी नुसती मॅगीही करून खाल्ली असती, पण मला नुसती मॅगी करायची नाही आहे. तर मला Dnyaneshसाठी मॅगी चीज बॉल करायचे आहेत. आणि आता संध्याकाळची वेळ आहे आणि बाहेर छान मस्त अशी हवा सुटलेली आहे आणि म्हणून ठरवलं की चला आपण Dnyaneshसाठी मॅगी चीज बॉल करूया. तर इथे मी छोटे छोटे असे बटाटे घेतलेले आहेत. आता हे जे बटाटे आहेत तर आपल्याला कुकरमध्ये बॉईल कर करून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे जे बटाटे आहेत हे मी कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आणि मी एक गोष्ट सांगेल की कसं माहिती आहे का, ही जी मॅगी आहे तर खरं म्हणजे Dnyaneshला मॅगीच खायची होती, पण मग मी त्याला सांगितलं की बाळा मी तुझ्यासाठी ना मॅगी चीज बॉल करते, खाशील का? तर तो बोला की हो मम्मी मला आवडेल. तर म्हणून ठरवले की चला आपण आज काहीतरी या मॅगीपासून काहीतरी डिफरंट आणि काहीतरी वेगळं करूया. आणि तुम्हीसुद्धा हे मॅगी चीज बॉल नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. घरामध्ये आपली लहान मुलं असतात त्यांना हे आवडेलच. आपण नेहमी मुलांना हे मॅ म्हणजे मॅगी देतोच, म्हणजे पण जर तुम्ही त्या मॅगीपासून असं काहीतरी वेगळं केलं तर मुलं खूप आवडीने खातील. तसंही मुलं मॅगी ही आवडीने खातातच. तर इथे बघा मी काय केलेलं आहे. इथे मी एक वाटी घेतलेली, या वाटीमध्ये आपल्याला मॅगी मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर मी जी मॅगी घेतली होती त्या मॅगीबरोबर एक पाऊच येतो मॅगी मसाला म्हणून, तो सुद्धा ॲड केलेला आहे. थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, अगदी किंचित चिमूटभर. त्यानंतर एक चमचा लाल तिखट ॲड करायचे आहे आणि छान मस्त हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हा आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता इथे हे मी चीज क्यूब घेतलेले आहेत. तर हे जे चीज क्यूब आहेत तर आपण ह्याचं हे जे रॅपर आहे तर <clears throat> wrapper काढून घ्यायचं आहे. आणि हे जे चीज क्यूब आहेत तर तुम्हाला समजा ग्रेट करून छोटे छोटे गोळे करून घ्यायचे असे तुम्ही घेऊ शकतात, पण मी असे छोटे गोळे नाही करणार आहे. तर मी एका हे जे चीज क्यूब आहेत तर या चीज क्यूबचे मी चार तुकडे करणार आहे. रे म्हणजे स्क्वेअर साईजमध्ये चौकोनी असे तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला या चीजचे जसे तुकडे करायचे आहेत तसे तुम्ही करू शकतात. तर अशा पद्धतीने मी हे जे चीज क्यूब आहेत तर मी कट करून घेतलेले आहेत. आणि शक्यतो एक काम करा की तुम्ही आधी हे जे चीज क्यूब आहे तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवा आणि मग तुम्ही ते काढून तुम्ही कट करा, म्हणजे छान मस्त असं चौकोनी असं म्हणजे आकार येतो आणि व्यवस्थित कट करता येतं. आणि जेव्हा आपण नॉर्मल चीज क्यूब कट करतो ना तेव्हा ते खूप म्हणजे थोडे हलके असे मऊ झालेले असतात, तर ते कट करताना तर थोडा चुरा होऊ शकतो. म्हणून हे चीज क्यूब आधी तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवा आणि एक दीड तास आणि नंतर मग हे कट करा. छान मस्त असा चौकोनी आकाराचे हे चीज क्यूब मी कट करून घेतलेले आहेत. आता इथे आपले हे जे बटाटे आहेत छान मस्त बॉईल करून झालेले आहेत. आता हे जे बटाटे आहेत आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि ट्रान्सफर करून हे जे बटाटे आहेत त्या बटाट्यांची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने बटाट्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता बघा मी पुढे काय केलेलं आहे. तर इथे मी एका साईडला कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि ही जी मॅगी आहे तर मी मॅगी पूर्णपणे एकदम बारीक करून घेतलेली आहे. तर ही बारीक केलेली मॅगी आपल्याला या पाण्यामध्ये ॲड करायची आहे आणि मुळात पाणी आधी छान मस्त गरम करून घ्यायचं आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये किंवा त्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ही मॅगी सोडायची आहे. तर छान मस्त ही मॅगी आपल्याला शिजून घ्यायची आहे. नॉर्मल अशी शिजून घ्यायची आहे, अगदी एक ते दोन मिनटं. तर तुम्ही इथे बघू शकतात आपली मॅगी झालेली आहे. तर आणि मॅगी मुळात शिजली म्हणजे जसं आपण जसे आपण मॅगी करतो ना सेम तसंच, फक्त मॅगी मसाला न टाकता ती मॅगी फक्त आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला ही माहिती आहे अगदी दोन मिनिटात मॅगी तयार होते. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये आपल्याला अशा पद्धतीने मॅगी काढून घ्यायची आहे. फक्त मॅगी काढून घ्यायची आहे, पाण्याचं पाणी अजिबात घ्यायचं नाही, म्हणजे ती पाणी पूर्ण आपल्याला स्किप करायचं आहे आणि फक्त जी बॉईल केलेली जी मॅगी आहे तीच घ्यायची आहे. आता बघा इथे मी बटाटे घेतलेले आहेत आणि आता हे बटाटे मी या किसणीच्या साहाय्याने ग्रेट करून घेणार आहे. म्हणजे हा जो बटाटा आहे तो बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. याने काय होतं माहिती आहे का, बटाटे खूप छान मस्त असे बारीक आणि खूप लवकर असे स्मॅश होतात. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने हे जे बटाटे आहेत मी ग्रेट करून घेतलेले आहेत.
आणि ही जी प्रोसेस असते तर मी तुम्हाला एवढं सांगेल की तुम्ही हाताने जरी स्मॅश केले तरीही चालतील, पण तुम्ही जर किसणीने ग्रेट केले तर खूपच छान, खूप म्हणजे एकदम फाईन बारीक असे हे बटाटा बटाटा स्मॅश होतात वगैरे. तर इथे आपले बटाटे छान मस्त असे आपण स्मॅश करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला मॅगी ॲड करायची आहे, बॉईल केलेली मॅगी ॲड करायची आहे. आणि ही मॅगी ॲड केल्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो मसाला आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. आणि विचार आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की यामध्ये मी मॅगी मसाला वापरलेला आहे, प्लस मॅगी मॅगीमध्ये जी जो मसाल्याचा पाऊच भेटतो तो सुद्धा ॲड केलेला आहे. तेवढंच सांगेल की याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जेव्हाही मी अगदी चिमूटभर मीठ ॲड केलेलं आहे, तर मिठाचं प्रमाण खूप कमी ठेवा, कारण मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं हे नेहमी लक्षात ठेवा. तर हे सगळं व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे आणि हाताला आपल्याला छान मस्त असं ऑइल लावून घ्यायचं आहे. आणि ऑइल लावल्यानंतर अगदी याचं हे असं स्टफिंग घेऊन छान मस्त याचे असे आपल्याला आधी असं गोळा करून घ्यायचा आहे. आणि गोळा करून बोटाच्या साहाय्याने आपल्याला छान मस्त मध्ये असा एक होल पाडून घ्यायचा आहे. आणि होल पाडल्यानंतर एक जे चीज क्यूब आपण कट करून घेतला होता तो स्क्वेअर साईजमध्ये तो एक यामध्ये अशा पद्धतीने मधोमध ठेवायचा आहे. आणि पुन्हा थोडं स्टफिंग घेऊन त्याच्यावरती ठेवायचं आहे. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला छान मस्त याचा असा बॉल करून घ्यायचा आहे, म्हणजे याचा गोळा असा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात अशा पद्धतीने मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि दिसतानाही खूप छान दिसतो वगैरे. आणि एवढं सांगेल की आपल्याला हाताला ऑइल लावून घ्यायचं आहे, कारण हे जे हे जे स्टफिंग आहे हे हाताला अजिबात चिटकत नाही. तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे. इथे मी रवा घेतलेला आहे. तर इथे माझ्याकडे हा जाड रवा आहे, तुमच्याकडे कुठलाही म्हणजे बारीक जाड रवा असेल तोही चालेल. तर इथे तो गोळा आपल्याला छान मस्त या रव्यामध्ये बुडवायचा आहे आणि सगळ्या बाजूने आपल्याला छान मस्त असा हा रवा लावून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकतात अशा पद्धतीने मी सगळ्या बाजूने याला रवा लावून घेतलेला आहे. आपण हे एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तर अशा पद्धतीने हे जे बाकीचं जे स्टफिंग आहे त्या स्टफिंगपासून मी असे हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि मधला जो छोटा गोळा आहे ना तो Dnyaneshने केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एवढे सगळे गोळे करूनही माझ्याकडे जे चीज क्यूब उरलेले आहेत. तर आता इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि हा जो चीज क्यूब हा जो गोळा आहे तो Dnyaneshने बनवला होता.
आता आपल्याला अशा पद्धतीने तेलामध्ये हे गोळे ॲड करून छान मस्त आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. अगदी ब्राऊन होईपर्यंत, क्रिस्पी आणि ब्राऊन होईपर्यंत छान असे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आणि तळताना आपल्याला गॅस थोडा लहान बारीक करून घ्यायचा आहे. जेव्हाही आपण हे गोळे या तेलामध्ये सोडतो ना तेव्हा गॅस बारीक करायचा आहे. आणि एक दोन मिनिटानंतर मग जेव्हा आपण गोळे तेलात सोडतो, सोडल्यानंतर मग थोडा गॅस मोठा करायचा आहे आणि अगदी ब्राऊन होईपर्यंत छान मस्त हे तळून घ्यायचे आहे. तर इथे आपले हे जे बॉल आहेत म्हणजे हे जे गोळे आहेत तर तळून तयार झालेले आहेत. तर आपण हे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर हे अशा पद्धतीने आपले मॅगी चीज बॉल तळून झालेले आहेत. तर आता जे बाकीचे जे गोळ जे मॅगी चीज बॉल आहेत ते सुद्धा मी अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की जर तुम्ही मुलांसाठी अशा पद्धतीने काहीतरी वेगळं जर तुम्ही ट्राय केलं तर मुलं आवडीने खातील. आणि आता कसं माहिती आहे, आता परीक्षाही संपत चाललेल्या आहेत आणि मुलांना आता ना असं काय का म्हणजे काय काय वेगवेगळं खायचं असतं त्यांना. तर तुम्ही मुलांना अशा पद्धतीने काहीतरी वेगळं आणि डिफरंट जे की ते मुलांना आवडेल, तुम्ही अशा पद्धतीने हे मॅगी चीज बॉल तयार करून देऊ शकतात, मुलं आवडीने खातील. तर इथे अशा पद्धतीने आपलं हे मॅगी चीज बॉल तयार झालेले आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी अशा पद्धतीने छान मस्त प्लेटिंग करून घेतलेली आहे. आणि इथे तुम्ही हे जे मॅगी चीज बॉल आहेत तर हे तुम्ही शेजवान चटणीबरोबर किंवा मेयोनीजबरोबर किंवा गोड चटणीबरोबर तुम्ही हे मॅगी चीज बॉल खाऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता इथे जो चीज आहे तर चीज छान मस्त असा मेल्ट झालेला आहे आणि आतून सॉफ्ट बाहेरून खूप क्रिस्पी. आणि याचा जो फ्लेवर आहे ना, जसं आपण मॅगी खातो ना सेम टू सेम मॅगीसारखा फ्लेवर आहे आणि प्लस त्याच्यामध्ये चीज अमेझिंग अशी टेस्ट लागते, खूपच छान लागते, मुलं आवडीने खातील. आणि अजून एक गोष्ट सांगते, ही जे ही ची ही जी चटणी आहे तर ही चिंचेची चटणी आहे. आणि अजून एक सांगेल की तुम्ही जर मुलांसाठी जर हे चीज बॉल तयार केले तर उलट मुलं तुम्हाला स्वतःहूनच सांगतील की आई पुन्हा करशील का गं, खूप छान झालेत. तर इथे Dnyaneshला हे चीज बॉल एवढे आवडले तर तो लिटरली मला दुसऱ्या दिवशी बोलत होता, मम्मी तू काल रात्री चीज बॉल केले होते, ते आहेत का गं? तर मी बोलली नाही रे बाळा, काल तू सगळे संपवलेस. हो मम्मी, छान झाले होते मम्मी, मग तू पुन्हा करशील का गं मम्मी, प्लीज मला आवडले. तर मुलांची अशी फरमाईश असते. तर चला बाय बाय, नक्की ट्राय करून बघा मॅगी चीज बॉल. तोपर्यंत बाय बाय.